नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरवी मिरचीचे लोणचे करून दाखवते. इथे मी ही एक पाव हिरवी मिरची घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली. आता तिला स्वच्छ पुसून घेते. पूर्ण कोरडी करून घ्यायची, पाणी ठेवायचं नाही. मिरची छान कोरडी करून घेतली. आता ते त्याला मी कापून घेते. अशा प्रकारे कापून घ्यायची. लोणचं हा असा पदार्थ आहे की तो जेवणाबरोबर आपल्याला खूप आवडीने आपण खातो त्याला. मग ते मिरचीचं असो किंवा लिंबूचे असो किंवा त्यानंतर आवळ्याचे वगैरे, हळदीचे, अशा विविध प्रकारचे लोणचे आपण ट्राय करतो. इथे मी या भांड्यामध्ये ह्या कापलेल्या मिरच्या काढून घेतल्या आहेत. आता त्यात मसाले घालू. लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर, त्यानंतर मी ही बडीशोप आणि खडे मसाले आहेत त्यामध्ये लवंग दोन, मिरे दोन आणि थोडा दालचिनीचा तुकडा तो घातलेला आहे. थोडी जिरा पावडर, वरनं घालू मीठ आणि राई. ही राईची डाळ घेतलेली मी, तुम्ही अख्खी राई पण मिक्सरमधून बारीक करून वापरू शकतात. त्यात घातलं हिंग पावडर आणि थोडे मेथीचे दाणे. तेल मी गरम करायला ठेवलंय, ते सव्वाशे ग्रॅम घेतलेलं आहे. ते गरम झाल्यावर मी यात ॲड करेल. तेल गरम झालंय, आता हळूहळू घालून मिक्स करून घेते. तेल लागत लागतच घालणार आहे. छानपैकी सर्व मिक्स करून घेऊ.
छान मिक्स झालंय. तुम्ही ते वर्षभर स्टोअर करू शकता, खराब होत नाही. मिरच्या ज्या जशा जशा तेलामध्ये आणि मसाल्यात मुरत जातात तसं तसं ते लोणचं अजून टेस्टी लागतं. अशा प्रकारे झणझणीत मिरचीचे लोणचे तयार झाले. अशा प्रकारे मिरचीचे लोणचे तयार झाले. तुम्हीही बनवा आणि रोजच्या जन जेवणामध्ये मिरचीच्या लोणचाचा आस्वाद घ्या. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.